बाजारामध्ये भरपूर अशी मेथीची भाजी, शेपूची भाजी यायला लागली आहे. तर आज आपण शेपू व मेथीची मिक्स भाजी कशी बनवायची ते पाहूया. फक्त शेपू किंवा मेथीची भाजी ज्यांना आवडत नाही तर अशा पद्धतीने मिक्स भाजी बनवली तर तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मेथी व शेपूची मिक्स भाजी कशी बनवायची ते पाहूया. आज आपण बनवणार आहोत मेथी व शेपूची मिक्स भाजी. तर त्यासाठी एक जुडी शेपूची भाजी घेतली आहे, तर एक जुडी आपण मेथीची भाजी घ्यायची. तर हे एकत्र आपण आता चिरून भाज्या घ्यायच्या. तर मेथी व शेपू एकत्र केल्यामुळे छान अशी याची भाजी तयार होते. शेपू व मेथीची भाजी एकत्र अशी बारीक चिरून घ्यायची आहे. आता आपण मिठाच्या पाण्यामध्ये चांगली स्वच्छ भाजी धुवून घ्यायची आहे. मिठाच्या पाण्यामध्ये भाजी धुतल्यामुळे भाजीवरती जी औषध फवारणी केलेली असते ती मीठ घातल्यामुळे जंतुनाशक अशी आपली भाजी तयार होते. आपण मिठाच्या पाण्याने स्वच्छ अशी भाजी धुवून घ्यायची आहे. शक्यतो आपण मेथीची भाजी चिरूनच धुवायची. तो मेथीची भाजी कडवट असते तर शेपूच्या भाजीचा वास उग्र असतो, म्हणून आपण ह्या चिरूनच भाज्या धुवून घ्यायच्या आहेत. अर्धी पाटी भरून पाणी घेतलं. पाणी भरपूर आपण भाजी धुण्यासाठी घ्यायचं. तर त्यामध्ये एक चमचा आपण मीठ घालायचं. मीठ चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर जी आपण चिरून घेतलेली शेपू व मेथीची भाजी पाण्यामध्ये घालायची. 1 ते 2 वेळा चांगली भाजी आपण धुवून घ्यायची. स्वच्छ अशी 2 वेळा भाजी धुवून घेतली आहे. तर या पद्धतीने आपण 2 वेळा चांगली भाजी धुवून घ्यायची. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर भाजी बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आहे. यामध्ये आपण तेल घालायचं. तर एक पळी आपण यामध्ये तेल घालायचं. कोणतीही पालेभाजीला थोडंसं तेल जास्त लागतं, तर या ठिकाणी एक पळी मी तेल घातलं. तेल थोडं गरम झालं की यामध्ये 2 ओल्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या फोडणीसाठी. मिरची थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये ठेचून घेतलेला एक लसणाचा गड्डा आपण घालायचा. 10 ते 15 आपण लसणाच्या पाकळ्या ठेचून भाजीला फोडणीसाठी घालायची आहे. जास्तही आपल्याला मिरची व लसूण भाजायचा नाही भाजीमध्ये. तर 1 ते 2 मिनिटं मिरची व लसूण परतल्यानंतर आपण लगेचच यामध्ये भाजी घालायची. ज्यांना कोणाला शेपूची फक्त भाजी खायला आवडत नाही त्याने अशा पद्धतीने भाजी बनवा. सर्व भाजी अशी तेलामध्ये आपण परतून घ्यायची. लसूण व अशी मिरची थोडी कच्चीच या भाजीमध्ये छान लागते. जास्तही आपल्याला मिरची किंवा लसूण जास्तही भाजायचा नाही. भाजी तेलामध्ये थोडा वेळ परतल्यानंतर आपल्या आवडीनुसार यामध्ये आपण मीठ घालायचं. तर अर्धा चमचा मीठ यामध्ये मी घातलं आहे.
मीठ घातल्यानंतर सर्व भाजी अशी परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेली तूर डाळ घालायची आहे. आपण यामध्ये मूग डाळ सुद्धा घालू शकता. 2-3 चमचे तूर डाळ एक तासापूर्वी भिजत घातली होती. आता यावरती झाकण ठेवून आपण मध्यम आचेवरती भाजी चांगली शिजवून घ्यायची. जास्तही बारीक गॅस करायचा नाही किंवा जास्तही मोठा गॅस आपल्याला करायचा नाही, तर मध्यम आचेवरती यावरती झाकण ठेवून भाजी आपण शिजवून घ्यायची. तर भाजीमध्ये आपण पाणी घालायचं नाही, मिठाचं व भाजीचं पाणी होतं त्यामध्येच आपली भाजी छान अशी शिजते, म्हणून यामध्ये आपण पाणी घालायचं नाही. यावरती आता आपण झाकून ठेवून 5 ते 10 मिनिटं आपण चांगली भाजी शिजवून घ्यायची. एक 5 मिनिटांनंतर भाजी हलवून घ्यायची आपण. भाजीमधलं पाणी थोडं आटलं आहे, तर भाजी पण थोडी शिजल्यानंतर आपण यामध्ये भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा. असा जाडसरच कूट आपण करून घ्यायचा, हा भाजीमध्ये घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर भाजी आपण परतून घ्यायची. पण 2 ते 3 मिनिटं पुन्हा एकदा भाजी शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर गॅसवरती शिजत ठेवायची. तर आता गॅस आपण बारीक करायचा. भरपूर अशी भाजीला आपण कोथिंबीर घालायची. अजून भाजीमध्ये थोडं पाणी आहे, तर गॅस आपण बारीक करायचा. एक 2 ते 3 मिनिटांसाठी चांगली आपण आता भाजी वाफवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने शेपू व मेथीची भाजी आपली तयार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने शेपू मेथीची मिक्स भाजी नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.